नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मोगले आझमची सिरीज सुरू आहे. मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं होतं की मधुबाला आणि दिलीपकुमार यांचं प्रेम कसं जमलं होतं आणि सेटवरती मधुबालाचे वडील असल्यामुळे दोघांना साधं बोलणं किंवा एकमेकांकडे प्रेमाने बघणंसुद्धा कसं कठीण व्हायचं. तर या चित्रपटामध्ये जो एक सीन आहे की ज्याच्यामध्ये पहिल्यांदा अनारकली आणि सलीम हे एकांतामध्ये त्या बागेमध्ये भेटतात, ज्याच्यामध्ये ते पीस घेऊन आहे तो ते तिच्या चेहऱ्यावरनं फिरवतो वगैरे, तो सीन तुम्ही बघा. तर तो सीन करायचा होता. तर के.आसिफना तोपर्यंत मधुबाला यांच्या वडिलांच्या स्वभावाची सगळी जाणीव झाली होती. सेटवरती ते कसे दादागिरी करत आणि अमकं नाही करायचं, मुलींनी तमकं नाही करायचं, त्याच्यामुळे ते ह्या सीनला तयारच होणार नाही की इतके जवळ दोघं जण बसणार आहेत. तो हात हातामध्ये घेतो अनारकलीचा, तिच्या चेहऱ्यावरनं ते पीस फिरवतो आहे. प्रेमलापामध्ये त्यांचं सगळं ते डायलॉग जे आहेत ते प्रेमाचे डायलॉग्स आहेत. तर एवढा हा सीन तर ते काही करून देणार नाही, परवानगी देणार नाही हा सीन करण्यासाठी. मात्र हा सीन महत्त्वाचा होता, कारण त्याच्यानंतर बघा पूर्ण चित्रपट भर कुठेही असे दोघांचे एकत्र असे प्रेमालापाचे सीन नाही आहेत. उलट त्यांच्यामध्ये वादविवाद निर्माण होतात जेव्हा अनारकली जायला निघते महाल सोडून. तर हा एक दोन प्रसंग जे होते ते खरे प्रेमालापाचे होते आणि तिकडनं त्यांचं प्रेम सलीम आणि अनारकलीचं खऱ्या अर्थाने सुरू होतं दोघं एकत्र आल्यानंतर. तर जे मधुबालाचे वडील होते त्यांना पत्ते खेळण्याचा शौक होता, जसे बऱ्याच कलाकारांना असतो. याच्या पूर्वी सुद्धा मी उल्लेख केलेला आहे जेव्हा मी दादा कोंडकेंची सिरीज करत होती की पत्ते खेळायचा एक नाद आहे चित्रपटसृष्टीतील लोकांना, मधुबालाच्या वडिलांना सुद्धा होता. आणि जेव्हा हा सीन चित्रित करायचा होता त्या दिवशी सकाळी 9ची शिफ्ट होती आणि आदल्या दिवशी के.आसिफ यांनी त्यांचे जे PRO होते या चित्रपटाचे, तारकनाथ गांधी, त्या काळातले खूप मोठे PRO म्हणून गणले जात असत ते, तर त्यांना फोन केला होता की उद्या तुम्हाला ना सकाळी सेटवरती बरोबर 9 वाजता ये. गांधी गेले सकाळी, तर म्हणे काय झालं, काय याची काही बातमी वगैरे द्यायची आहे का, कारण पब्लिसिटीचं काम जे त्यांचं होतं ते खरं काही शूटिंगचा त्यांचा संबंध नव्हता. तर काही पब्लिसिटी करायची आहे का काही सीनबद्दल किंवा चित्रपटाचं आत्तापर्यंत जे काही शूटिंग पूर्ण झालं आहे ते.
तर के.आसिफनी सांगितलं की नाही, हे काही करायचं नाही आहे. आणि त्यांनी आपल्या झब्ब्याच्या खिशामध्ये हात घातला आणि 25,000चं एक बंडल काढून तारकनाथ गांधींना असं टिपॉयवर समोर ठेवलं. तर म्हणे हे काय आहे? तर हे 25,000 रुपये आहेत. तू असं करायचं की मला एक असा सीन दिलीपकुमार आणि मधुबालावरती चित्रित करायचा आहे की ज्याला परमिशन देणार नाहीत मधुबालाचे वडील, तर तू मधुबालाच्या वडिलांना घेऊन सेटच्या बाहेर पत्ते खेळत बसायचं आणि प्रत्येक डाव आहे ना तो हरायचा. तुला कळत असेल की आत्ता कुठले आपण पत्ते टाकायचे, तरीसुद्धा तू चुकीचे पत्ते टाक आणि त्यांना जिंकायला दे. कारण माणूस जिंकायला लागतो जेव्हा जुगारामध्ये किंवा कुठल्याही याच्यामध्ये, तेव्हा त्याला पुन्हा पुन्हा तो खेळ खेळण्याची इच्छा होते की हरला ना तर तो कुठेतरी थांबतो की अरे नाही, आता पैसे आपण हरतो आहोत किंवा पैसे संपलेले आहेत. पण जेव्हा पैसे मिळायला लागतात जुगारामध्ये पर्टिक्युलरली, तेव्हा तो जो माणूस असतो जुगार खेळणारा, तो आणखीन एक आणखीन डाव करूया, एक आणखीन डाव करूया, आपलं नशीब आजमावण्याचा तो आणखीन जास्तीत जास्त प्रयत्न करतो. ही मानसिकता असते माणसाची आणि ही बरोबर माहिती होती के.आसिफना. तर त्यांनी सांगितलं की तू प्रत्येक डाव तू हरायला पाहिजेस आणि त्यांना अताउल्ला जे आहेत त्यांना तो डाव जिंकायला तू दिला पाहिजेस आणि जोपर्यंत माझं शूटिंग संपणार नाही तोपर्यंत तू ते सेटवर आले नाही पाहिजेत, ही काळजी तू घ्यायची. गांधी म्हणाले काय हरकत नाही. त्याच्यानंतर मग आणि त्यांनी मधुबालाच्या वडिलांना बोलवलं आणि सांगितलं की आपण पत्ते खेळूया. आणि सेटच्या बाहेर गांधी, अताउल्ला आणि जे दुसरी काही 2-4 माणसं होती त्यांच्याबरोबर तो पत्ते खेळायला, 3 पत्ती ते खेळायला बसले आणि त्याच्यामध्ये मधुबालाचे वडील जिंकत गेले प्रत्येक डाव. आणि हे जे सगळे पैसे जे काय 25,000 रुपये दिले होते गांधींना के.आसिफनी, ते पैसे त्यांच्याकडे जात होते. आणि त्या वेळामध्ये म्हणजे संध्याकाळी 5-5:30पर्यंत, सकाळी हा 9 वाजता बरोबर काय 9, 9:15ला डाव सुरू झाला होता पत्त्याचा, तो 5-5:30पर्यंत चालू राहिला. त्या काळामध्ये के.आसिफ यांनी जे या दोघांचे सीन होते प्रेमालापाचे, लव्ह सीन्स, ते चित्रित करून घेतले. बघा किती विद्वान माणूस होता, म्हणजे शिकलेला नाही आहे, मात्र ही सगळी चाणाक्ष बुद्धी त्यांच्याकडे होती की कशा पद्धतीने आपण शूटिंग करून घेतलं पाहिजे. साम दाम दंडभेद या सगळ्याचा वापर के.आसिफनी आपलं शूटिंग करण्यासाठी केलेला होता आणि शूटिंग कसं चांगलं होईल त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं. हे सगळं मधुबाला आणि दिलीपकुमार यांचे जेव्हा संबंध, प्रेम संबंध चांगले होते तेव्हाच्या या घटना आहेत.
त्यांचे जेव्हा प्रेमसंबंध बिघडले आणि ते का बिघडले हे मी नंतरच्या एपिसोडमध्ये सांगेन. मात्र त्याच्या आधी ना मी या चित्रपटाच्या संगीताबद्दल बोलते, कारण ह्या चित्रपटाचं संगीत हे अजरामर संगीत आहे. जसा चित्रपट अजरामर आहे तसं याचं संगीतसुद्धा अजरामर आहे. आणि या चित्रपटाचे संगीतकार होते नौशाद. तर नौशादजीकडे जेव्हा के.आसिफ गेले किंवा हा जो आता मी प्रसंग सांगितला दोघांचा, मधुबाला आणि दिलीपकुमार, सलीम आणि अनारकली यांचा प्रेमालापाचे जे काही दोन सीन्स आहेत त्या सीन्सच्या बॅकग्राऊंडमध्ये तानसेन गातो असं दाखवलेलं आहे. मी फार आवर्जून एका गोष्टीकडे तुमचं लक्ष वेधून घेते की ह्या चित्रपटामध्ये दिलीपकुमार हे हिरो आहेत खऱ्या अर्थाने. सलीम तरुण आहेत, हिरो आहेत ते, अनारकली प्रेम दाखवलेलं आहे. मात्र दिलीपकुमार यांच्या तोंडी एकही गाणं नाही आहे. त्याचं मी कारण तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हालाही माहिती असेल, मात्र मी मुद्दामून त्याच्यावरती ते अधोरेखित करते आहे. सलीम जो आहे तो राजपुत्र आहे. तो कोणाच्या प्रेमात पडला किंवा तो दुःखी झाला किंवा त्या प्रेयसीच्या विरहामध्ये असेल तर तो ना सर्वसामान्य हिरोसारखा स्वतः गाणार नाही, कारण तो राजपुत्र आहे, तो सर्वसामान्य माणूस नाहीये. सर्वसामान्य हिरो जे असतात बाकीच्या चित्रपटामध्ये प्रेम करणारे, ते गातात, झाडाभोवती फिरतात, डान्स करतात, मात्र राजपुत्र करणार नाही. ह्या एका कारणासाठी त्यांनी दिलीप कुमारना एकही गाणं दिलं नव्हतं ह्या चित्रपटामध्ये. खरं म्हणजे दिलीपकुमार साहेब ते ज्या ज्या चित्रपटांमध्ये काम करत असत हिरो म्हणून, तेव्हा कटाक्षाने गाण्याच्या रेकॉर्डिंगला ते बघत जात असत, सिटिंगला बसत असत की माझ्यावरती जी चित्रित होणारी गाणी आहेत ती कशी असतील, आणि त्याच्यासाठी ते तयारी करत असत की माझं गाणं कसं चांगलं होईल, आणि गाण्याचा आग्रह धरत असत की त्या आणि शब्द वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष देत असत. मात्र तरीसुद्धा त्यांनी या जे काही के.आसिफनी त्यांना जे सांगितलं होतं की तुझ्यावरती युसुफ मी गाणं चित्रित करणार नाही, त्याला त्यांनी मान्यता दिली होती, कारण त्यांनाही हे कारण पटलं होतं की सलीम हा राजपुत्र आहे, हा सर्वसामान्य माणसासारखा गाणार नाही किंवा डान्स करणार नाही. हाच तो फरक आहे ना हा के.आसिफ आणि संजय लीला भन्सालीमध्ये, की बाजीराव मस्तानी त्यांनी केलं तेव्हा त्याच्यामध्ये तो डान्स काय करतो राज्य जिंकून आल्यानंतर किंवा काय आनंद झाल्यानंतर, तर तो अरे बाजीरावसुद्धा एक राजा होता, तो कसा काय याच्यामध्ये डान्स करेल, तो काही सर्वसामान्य माणूस नव्हता. मात्र हे भान जे होतं ना हे के.आसिफ यांच्याकडे होतं, जे पुणे इन्स्टिट्यूटमध्ये शिकून आलेल्या संजय भन्सालीकडे नाही आहे. हा फरक आहे फार मोठा. या चित्रपटामध्ये तुम्हाला मी आणखीन सांगते, या प्रेमालापामध्ये तानसेन बॅकग्राऊंडमध्ये गातो आणि जे नंतरचं आहे जेव्हा रिबेल बनतो की आपल्या प्रेमाला वडील विरोध करतायत अकबर बादशाह, म्हणून जो बंडखोरपणा करण्याचा प्रयत्न करतो सलीम आणि त्याला शिक्षा सुनावली जाते, त्यावेळेला सुद्धा तो विरहाचं किंवा ते रिबेलचं गाणं वगैरे सलीम गात नाही. त्यावेळेला तो जो शिल्पकार आहे तो गातो. जिंदाबाद जिंदाबाद हे जे गाणं आहे ते शिल्पकाराच्या तोंडी आहे, ते सुद्धा त्यांनी सलीमच्या तोंडी दिलेलं नाही आहे. हा के.आसिफ यांचा सगळ्यात मोठं दिग्दर्शक म्हणून ही सगळ्यात मोठी प्रतिभा आहे. आणि तो तानसेन गातो, तर तो तानसेन गातो तर त्याच्यासाठी गायक कोण आणायचं, या सगळ्या गोष्टी आहे ना, याच्याबद्दल बोलणं फार महत्त्वाचं आहे. का त्याच्यामधनं सुद्धा के.आसिफ यांची प्रतिभा आपल्याला लक्षात येते. त्यांनी जे फुल हा चित्रपट बनवला होता तर त्याचे जे संगीतकार होते ते होते गुलाम हैदर. मात्र जेव्हा मोगले आझम सुरू झाला तर त्या 50च्या दशकामध्ये नौशादजींचं खूप नाव होऊ लागलं होतं. आणि त्यांनी जे काही तोपर्यंत चित्रपट बनवले होते, अनमोल घडी, म्हणजे त्यांनी जे संगीत ज्या चित्रपटांमध्ये दिलं होतं ते चित्रपट, अनमोल घडी असेल, अनोखी अदा असेल, रतन, तर ह्या चित्रपटांचं संगीत खूप गाजलं होतं. त्याच्यामुळे के.आसिफ यांनी ठरवलं की मोगले आझमचं जे म्युझिक आहे ते नौशादजीच देणार. तर नौशादजींचा बंगला इथे मुंबईमध्ये कार्टर रोडला आजही आहे. त्यावेळेला ते त्याच बंगल्यामध्ये राहत होते. कारण त्यांची आणि के.आसिफ यांची काहीच ओळख नव्हती, तोपर्यंत दोघं एकमेकांना कधीही भेटले नव्हते. मात्र एका संध्याकाळी के.आसिफ एकदम न सांगता, काही अपॉइंटमेंट वगैरे न घेता, का फोन नंबर वगैरे पण नव्हता त्यांच्याकडे, सरळ तडक गेले नौशादजींच्या बंगल्यामध्ये. आणि नोकरांनी दरवाजा उघडला, फाटक उघडलं बंगल्याचं, तर म्हणे मला नौशादजींना भेटायचं आहे, ते आहेत का? तर त्यावेळेला नौशादजींनी आपल्या गच्चीवर आपली म्युझिक रूम बनवली होती. तर नोकरांनी सांगितले की हो, ते काय म्युझिकचं काम करतायत. तर हो ना, म्हणजे तुम्ही, नोकर म्हणाला मी विचारतो वगैरे, ते काही नाही, त्याला बाजूला केलं हाताने आणि ते तडक गच्चीवरती गेले. तर गच्चीवरती ते जेव्हा गेले तेव्हा नौशादजी एका टेबलावरती त्यांनी हार्मोनियम ठेवला होता, ते उभे होते आणि ते काहीतरी संगीताची धून त्याच्यावरती बनवत होते हार्मोनियमवरती. के.आसिफ हा ना, हे व्यक्तिमत्व असं होतं ना की ते थोडेसे रफ स्वभावाचे होते. म्हणजे असं नव्हतं की ते रूढ आहेत किंवा कोणाला तरी घाणेरडं बोलत असत किंवा कोणाला रागवत असत वगैरे, हाच नव्हता त्यांचा. पण रफ एक व्यक्तिमत्व होतं की बेधडक बोलायचं, समोरच्याला काय वाईट वाटू दे नाही तर चांगलं वाटू दे, मात्र सरळ बोलायचं आणि सरळ साधा माणूस होता. तर त्यांनी ना आपल्या खिशातून, त्या जब्ब्याच्या खिशातनं 50,000चं एक पुडकं काढलं, ज्याला रब्बरसुद्धा नव्हते, असेच ते पैसे होते 50,000. तर ते काढले आणि हार्मोनियमवरती ठेवले. सांगितले की मेरी फिल्म का म्युझिक आप ही करोगे.
तर ते नौशादजी त्यांच्या त्या धूनमध्ये इतकं बनवण्यामध्ये मशगूल होते, त्यांना तर त्यांनी काही लक्षातच आलं नाही. आणि जेव्हा त्यांनी ते हे बघितलं की आपल्यासमोर नोटांचं एक बंडल आहे, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे कोणीतरी माणूस आपल्या बाजूला उभा आहे आणि ते पैसे ठेवलेले आहेत. तर त्यांना एकदम राग आला की अरे हा कोण आहे हा माणूस, कोण आलाय आणि एकदम पैसे ठेवतो आणि सांगतोय की माझ्या चित्रपटाचे म्युझिक तू, कारण ते रिपीट केलं होतं वाक्य के.आसिफनी की माझ्या चित्रपटाचं संगीत तुम्ही करायचं आहे. तर ते बघत राहिले की हा माणूस कोण आहे आणि हा कशासाठी आला आणि हे पैसे सगळे ठेवले आहेत आणि मी इथे संगीत बनवतोय, काहीतरी मी धून बनवतोय आणि हा माणूस काही बाबा सलाम अलैकुम करेल किंवा काही आपली ओळख करून देईल, काही नाही. पैसे काढले त्यांनी समोर ठेवले. नौशादजी इतके चिडले, त्यांनी ते सगळं बंडल जे आहे ना ते खाली फेकून दिलं गच्चीवरून. आता पुढे काय झालं ना ते मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. नमस्कार.